तुरी तुमची आहे का मामा? काय भाव लागला?
ते बारा सातशे.
बारा हजार सातशे का? भावपट्टी पाहू द्या ना. तर बघा शेतकरी मित्रांनो, या चुरीला भाव लागलेला आहे बारा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हे बघू शकता भावपट्टी. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कोणत्या गावच्या मामा तुम्ही?
आटकळी.
आटकळी का? नाव काय म्हणले तुमचं?
सुभाष नारायण हेंबाडे.
सुभाष नारायण हेंबाडे.
नारायण हेंबाडे.
बरं बरं. किती कट्टे आहे ही चुरी?
तुरी आठ कटी आणली होती.
आठ कट्टे आहे का? बरं बरं, धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या GANESH BAZAR BHAV YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती Washim या मार्केटचे रिअल आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, हराशीला सुरुवात झालेली आहे. लगेच आपण आज हळदीला काय भाव मिळतंय ते बघणार आहोत.
अहो सातशे पच्चीस एकावन्न अस्सी. नाही पाण्या घुसत भरून बोलवलं आता चालतं काय ते बोलवलं. हरिहर चौदा हजार एक. काय करू पेटी कर पेटी शंभर टाक.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे चौदा हजार एक रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तुमची हे कांडी? कांडी तुमची आहे का? काय भाव लागला?
तेरा आठशे पाच.
तेरा आठशे पाच का? भावपट्टी पाहू द्या ना. तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे तेरा हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. किती कट्टे आहेत हे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस का? नाव काय म्हणले तुमचं?
नक्की झरकर पारडी.
विक्की झरकर, पांगरी पार्टी का?
पारडी पारडी पारडी.
बरं बरं.
तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चौदा हजार तीनशे चौदा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे चौदा हजार रुपये प्रति क्विंटल. हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर चौदा हजार पाचशे चौदा हजार सहाशे असा आज Washim मार्केटमध्ये हळदीला भाव मिळत आहे. पुढील गट्टूचे बाजारभाव बघूता काय.
हाँ, सात सौ पंच्याहत्तर रुपये, आठशे आठशे पच्चीस रुपये, बोला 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 बोला. हाँ, आठ सौ तीस, आठ सौ तीस रुपया, आठ सौ पचास रुपये. बोलो बोलो मालाला आठ सौ पचास, आठ सौ एकावन्न बोलो बोलो बोला म्हणा.
शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे तेरा हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. आज Washim मार्केटमध्ये गट्टूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेरा हजार नऊशे तेरा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे तेरा हजार आठशे तेरा हजार आठशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्ती आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.